राष्ट्रपाल पाटील. येणाऱ्या बेसा पिंपळा नगरपंचायत 2025 या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी काँग्रेस पक्षातर्फे नामांकन केलेलं आहे आणि मला पक्षाने तिकीटसुद्धा दिलेली आहे. आणि पक्षाने जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला मी खरे उतरीन याच्याबद्दल मी पुरेपूर प्रयत्न करीन. आणि जनतेच्या ज्या काही ह्या बेसा पिंपळा भागामध्ये ज्या काही समस्या आहेत, आरोग्य, महिलांच्या समस्या, महिलांच्या उत्थानासाठी जे काही प्रयत्न करता येतील, तसेच रस्ते, इथल्या मेन ज्या समस्या आहे रस्ते, गडर लाईन, महाराष्ट्र जलजीवन प्राधिकरण, RLचे प्रश्न वगैरे, ते सगळे प्रॉब्लेम मी माझ्या पद्धतीने सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन.
हा प्रबळ उमेदवार म्हणून तुमच्याकडे बघितलं जात आहे आणि महिला आणि मतदारांच्या अपेक्षा आहेत तुमच्याकडनं की बेसा पिंपळा या भागाचा तुम्ही विकास करणार. काय तुम्ही मतदारांच्या विश्वासावर खरे उतरणार का?
मी पुरेपूर प्रयत्न करीत आहे आणि तसं मी महिलांना पण असं म्हणजे त्यांच्या समस्या जात आहे आणि त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या मी आपल्या पद्धतीने सोडवण्याचा पुरेपूरपणे प्रयत्न करीत आहे.
पाटील साहेब, तुम्ही यापूर्वी सरपंच होते आणि तुम्ही जे केलेलं सामाजिक कार्य आहे त्याचं फळ म्हणून मॅम ज्या त्या नगराध्यक्षपदासाठी हे उभ्या आहेत. काय या निवडणुकीमध्ये तुमच्या एकंदरीत मुद्दे राहतील?
नमस्कार, मी राष्ट्रपाल पाटील, माजी सरपंच. मी 10 वर्ष सरपंच होतो. त्याच्यानंतर माझी मिसेस ग्रामपंचायत मेंबर होती आणि ज्या समस्या आहे, मी ज्या केलेले कामं, म्हणूनच काँग्रेस पार्टीनं माझ्यावर विश्वास दाखवून पार्टीची तिकीट दिली आणि नगराध्यक्ष पदासाठी माझ्या मिसेसला तिकीट दिली. त्याबद्दल ज्या समस्या आहेत, झोपडपट्टीच्या समस्या आहे, आता त्या झोपडपट्टीचे 200-250 घरं ते रोडच्या याच्यामध्ये येऊ राहिले, तर त्याच्यासाठी आम्ही अध्यक्ष बनल्यावर तो पुरेपूर प्रयत्न करू की जो 60 फुटाचा रस्ता आहे तो आपण कमसे कम 30 फुटाचा करून त्यांचे घरं वाचवण्याचा प्रयत्न करू. आणि जनतेचे जे पाण्याचे प्रश्न आहे, जे आता 17 रुपये 18 रुपये फुटा म्हणजे युनिटच्या हिशोबानं जे पाण्याचे पैसे घेते, तर आपण नगर महानगरपालिकेमध्ये 6 रुपये फुटाच्या हिशोबाने जे 6 रुपये युनिटच्या हिशोबानं जे पैसे घेते, तसे आपण इथं नगरपंचायतचे अध्यक्ष आपले निवडून आले तर आपण ते मुद्दे ठेवू की 6 रुपये पाण्याचे युनिट झाले पाहिजे बा. आणि RLचे जे प्रश्न आहे, तर जे 572ले जसे 25 रुपये 22 रुपये घेत होते, तर आपण इथं RLसाठी 30 रुपये फुटाच्या याच्यानं पैसे, आता 50 रुपये फुटाच्या भावात आपण सरसकट 30 रुपये फुटाच्या याच्यानं पैसे घेऊ आणि लोकांची समस्या सोडवू.
या भागामध्ये जमिनीचे दर वाढले आहेत आणि ज्या पद्धतीने या भागाचा विकास व्हायला पाहिजे, त्या त्या पद्धतीने विकास दिसत नाही. अनेकांनी PU land या विकलेल्या आहेत आणि संतुलित विकास झालेला नाही आहे. काय तुम्ही या संदर्भात काही पुढाकार घ्याल?
हो, पुढाकार घेऊन त्याच्यासाठी आपण जे PU लँडचे जे आहे ते PU लँडले गार्डन वगैरे सुंदरीकरण वगैरे करता येईल आपल्याला. आणि जे जागा ज्या प्लॅट मालकाने ज्या विकलेल्या जागा ज्या काही राहिलेल्या आहेत तर त्यांच्यावर आपण लेआउटवर काही कारवाई करून लेआउट मालकावर ते पुरेपूर PUची जागा सोडण्याचा प्रयत्न करू.
मध्यंतरी एक आंदोलन झालेलं होतं या भागामध्ये की प्रति वर्गफूट इथे दर जो आहे तो जास्त आकारला जात होता. नागरिकांची सुद्धा तक्रार होती की हे दर कमी करण्यात यावे. जर मॅम नगराध्यक्ष बनल्यात आणि तुमच्या मार्गदर्शनामध्ये जर ही म्हणजे नगरपंचायत चालत असेल, अशा वेळेस तुम्ही या संदर्भात काय करणार?
आपण हे दर कमी करू ना सर. जे आता 50 रुपये 60 रुपये घे मनमाने घेऊन राहिले, 160 रुपये आपल्या 130 रुपये फूट, तर आपण 30 रुपयाच्या याच्यानं आपण RLचे वगैरे प्रश्न सोडू.
मॅम, महिलांच्या अपेक्षा तुमच्याकडनं आहेत. अनेक बचत गट असतात की ज्याला शासनाच्या माध्यमातून पाठबळ दिलं जात आहे. या भागातही मोठ्या प्रमाणात बचत गट आहे. त्या बचत गटांच्या महिलांच्या अपेक्षा आहेत तुमच्याकडनं, काय त्यासाठी करणार तुम्ही?
महिला व बालकल्याण अभियानातर्फे जे महिलांना ज्या काही विविध योजना असतात त्यांचा लाभ त्या महिलांना पुरेपूर मिळाला पाहिजे. तसेच अंगणवाडीमध्ये स्तनदा माता असतात, गरोदर माता, तर त्यांना वेळोवेळी वैद्यकीय मदत मिळाली पाहिजे. आणि त्यांची जी गरोदर मातांची जी नोंदणी असते ती भरपूर म्हणजे बाया कंप्लेंट करतात की त्यांची नोंदणीच केल्या जात नाही. तर आशा वर्कर म्हणजे त्यांना म्हणजे सर्वे करून म्हणजे जिथे जिथे गरोदर माता असतील तर त्या जर इकडे येऊ शकत नसतील अंगणवाडीमध्ये तर त्या स्वतः आशा वर्कर जाऊन त्यांची नोंदणी करतील. अशा प्रकारचे मी प्रयत्न करेन.
पाटील साहेब, मध्यंतरी भ्रष्टाचाराचा मुद्दा एक फार मोठ्या प्रमाणात गाजलेला होता. प्रशासक राज असताना जे विकास कामे व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालेत नाहीत. रस्ते बांधकामामध्ये भ्रष्टाचार झालेला अशा पद्धतीचं बोललं जात आहे. काय तुम्ही या सगळ्या कामाचा जर तुमची सरकार आली आणि या सगळ्या कामाचा तुम्ही आढावा घ्याल का?
हो, आढावा घेऊनच जे भ्रष्टाचार केला त्याला भ्रष्टाचाराचा उघड त्यांना करू त्यांच्या आणि लोकायले सांगू की पहा आता BJPवाल्यानं किती BJPच्या सेवक बसला आहे तर त्यांनी किती भ्रष्टाचार केला इथं, ते लोकांच्या लक्षात आणून देऊ.
नगरपंचायतला स्वतःची इमारत नाही आहे.
हो, ते इमारती ते लोकांची नाही आहे, पण ते नगरपंचायतवाल्यांनी बनवली नाही अजून शिवणी, फक्त किरायानंच घेऊन ते दुसरं कारभार चालवून राहिले 3 वर्षापासून.
मॅम, तुम्ही जर निवडून आल्यात तर मतदारांच्या विश्वासावर तुम्ही खरे उतरणार का?
मी पुरेपूर प्रयत्न करेन सर. माझ्याकडून जे काही शक्य होईल तेवढे कार्य करण्याची मी क्षमता ठेवेन.
तुम्ही यापूर्वी लोकप्रतिनिधी होतात, तुम्ही तुमचा कार्यकाळ गाजवलेला आहे, विविध विकास कामे केलेले आहेत. अशा वेळेस तुम्ही या भागातील मतदारांना आणि अबालवृद्ध प्रामुख्याने महिला वर्गांना काय आव्हान करणार?
महिलांना मी एवढंच आवाहन करेल की जसं ग्रामपंचायत सदस्य त्यावेळेस त्यांनी मला मदत केली आणि माझ्यावर जो विश्वास टाकला आणि आताही भरपूर म्हणजे महिलांना असं वाटते की ताईंनी निवडून यावं आणि आमच्या ज्या काही अपेक्षा आहेत तर त्या आम्ही त्यांच्याकडून पूर्णपणे पूर्ण करून घ्याव्यात असं त्यांना वाटतं.
मतदारांनी तुम्हाला निवडून द्यावं असं तुमचं आव्हान आहे.
हो.
ठीक.